मुघल बादशहांच्या मुलींची लग्न का होत नसत? मागे एका व्हिडिओत सांगितल्याप्रमाणे आज या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेऊया की मुघलांमध्ये त्यांच्या मुलींची व बहिणींची लग्न न करण्याची प्रथा का होती. मुघल बादशहा त्या दिवशी भलताच खुश दिसत होता. त्या दिवशी बादशहाने त्याच्या एका सरदाराला म्हणजे नजरखानाला एक पान खायला दिले. आता बादशहाने एखाद्याला पान खायला देणं ही बादशहाची आपल्यावर मर्जी असण्याचं द्योतक आहे. परंतु यातून असं दिसतं की बादशहा आपल्यावर खुश आहे आणि आपण नक्कीच असं काहीतरी केले ज्यामुळे बादशहा आपल्यावरती खुश आहे. पण नजरखानाच्या बाबतीत असं झालं नाही. पान खाल्ल्यानंतर काही तासात हा नजरखान मरण पावला. आता इथेच उघड होतं की या नजरखानाला बादशहाने स्वतःच मारले. पण बादशहानं असं का केलं? तर या नजरखानाचं बादशहाच्या मुलीशी म्हणजे जहाआराशी प्रेमसंबंध निर्माण झाले होते. अगदी गुप्तपणे जरी या दोघांचे एकमेकांशी संबंध असले तरी ते बादशहाच्या कानावर जेव्हा ही बातमी पोहोचली तेव्हा बादशहाला हे आवडलं नाही. जहाआरा ही खरं तर बादशहाची आवडती मुलगी होती, पण तरीही बादशहानं नजरखानाला संपवलं. जहाआरा त्या काळची एक अत्यंत हुशार, चाणाक्ष, बुद्धिमान आणि मुघल दरबारात वजन असणारी स्त्री होती. पण त्यानंतर तिचं कधीही लग्न झालं नाही. सोळाशे एक्क्याऐंशी साली वयाच्या सदुसष्टाव्या वर्षी जहाआराचा मृत्यू झाला. मग आपल्याला असे वाटले की जहाआरा कमनशिबी होती म्हणून तिच्या बाबतीत असं झालं असेल, पण तसं नाही. मुघल इतिहासातल्या ज्या बादशहांच्या मुली होत्या त्यांची लग्न कधीच केली जात नसत. प्रत्येक नियमाला अपवाद असतोच, तसा एखादा लग्न झालेला अपवादही असू शकतो, पण ते एखाद्या तहाअन्वये किंवा एखाद्या गोष्टीतल्या राजकीय फायदा बघून मग अशा प्रकारची लग्न केली जात होती. आणखी एका कारणासाठी काही मुलींची म्हणजे अगदी हाताच्या बोटावर मोजता येतील अशा मुलींची लग्न झाली होती, पण ती कुठल्या अपवादात्मक नियमांनी झाली होती. इतिहासात कुठेही लिहिलेलं नसलं तरी बादशाह अकबरानं ही पद्धत सुरू केली असं म्हणतात. मग हा प्रश्न पडतो की बादशाह अकबराच्या अगोदरच्या मुलींची लग्न होत होती का? तर babar आणि humayun यांच्या काळात त्यांच्या मुलींची, बहिणींची लग्न व्हायची. पण अकबर आणि अकबराच्या नंतर जहांगीर, शहाजहान, औरंगजेब यांच्या काळात बादशहांच्या मुलींची लग्न न करण्याची प्रथा चालू झाली. आता यानंतर पाहूया की मग बादशाह अकबरानं या प्रथेची सुरुवात का केली? अकबरानं ही प्रथा सुरू करण्यामागचं कारण हे अकबराचं खाजगी होतं. अकबराची एक बहीण होती, तिचं नाव होतं बक्षीबानू.
या बक्षीबानोचा नवरा होता शरीफुद्दीन मिर्झा. या शरीफुद्दीन मिर्झाला असं वाटायचं की बादशहा होण्यासाठी या भारतात जर सर्वात पात्र कोण व्यक्ती असेल तर तो मी. स्वतः तुम्ही जर जोधाअकबर बघितला असेल तर त्यात देखील हे दाखवले की हा शरीफुद्दीन मिर्झा अकबराचा खून करण्याचा प्रयत्न करत होता, परंतु अकबर स्वतःला वाचवतो व पुढे अकबर शरफुद्दीनला हत्तीच्या पायी देऊन त्याचा खून करतो. शरीफुद्दीन याला मारल्यानंतर पुढे अकबराला आयुष्यभरासाठी एक धडा मिळाला की जेव्हा मुघल बादशहांच्या बहिणींची किंवा मुलींची लग्न होतील तेव्हा त्यांच्यापासून निर्माण होणारे पुढचे वंश स्वतःला मुघल साम्राज्याचे वारस समजायला लागतील आणि जेव्हा एखाद्या बादशहाचा मृत्यू होईल तेव्हा मुघलांच्या खऱ्या वारसांच्या बरोबर या मुघलांच्या मुलींच्या वारसांची देखील युद्ध होतील, कारण मुलींच्याकडे देखील सांगायला राहील की यांच्यातील रक्त हे बादशहाचेच आहे. मुघलांच्या अगोदरच गादी मिळवण्यासाठी मुलं बापाचा खून करायला कमी करत नव्हते. त्यात आता मुलींच्या बाजूने अजून जर वंशज निर्माण झाले तर या एकमेकांच्या खुनाचा सिलसिला वाढत जाणार. म्हणून अकबराने बक्षीबानोनंतर आपल्या मुलींची व बहिणींची लग्न न करण्याचा निर्णय घेतला. अकबराच्या मुली आराम बानू बेगम, सुलतान बानू बेगम, जैनाब बानू बेगम या मुलींची लग्न त्यांनी केली नाहीत. अकबराचा मुलगा असलेल्या जहांगीरानं देखील त्याच्या दोन मुलींची म्हणजे दौलत बानू बेगम आणि सुलतान उन्निसा बेगम या आपल्या मुलींची लग्न केली नाहीत. आता यानंतर जहांगीरचा मुलगा याला तीन मुली होत्या. एक मुलगी जहाआराची माहिती आपण सुरुवातीला पाहिली होती, दुसरी रोशन आरा आणि तिसरी गोहर आरा. या शहाजहानच्या तिन्ही मुलींचे लग्न कधीच झाले नाही. ताजमहलच्या रूपाने प्रेमाचे प्रतीक निर्माण करणाऱ्या शहाजहानच्या मुलींच्या नशिबात मात्र प्रेम कधी येणार नाही याची खात्री शहाजहाने करून घेतली होती. या बाबतीत त्याच्या मुली कमनशिबीच होत्या. अशावेळी लग्न न झाल्यामुळे किंवा काही शारीरिक गरजा न भागवता आल्यामुळे या मुलींकडून काही चुका होत असत. दुसरी मुलगी असणारी रोशन आरा हिचे आयुष्यभरात अनेक लोकांशी अनैतिक संबंध राहिले. एक वेळ तिच्या या अनैतिक संबंधाची चर्चा दिल्लीत इतक्या मोठ्या प्रमाणात वाढली की त्यावेळी बादशाह असणाऱ्या तिच्या भावाला हे सहन झालं नाही आणि तिच्या भावानं मग तिला विष घालून हत्या केली. कारण तिचा भाऊ होता औरंगजेब. बाबरापासून पुढे औरंगजेब हा मुघल शासनातला, मुघल सत्तेतला सहावा बादशाह होता. या औरंगजेबाने देखील हाच नियम आपल्या स्वतःच्या मुलींना लावला. औरंगजेबाच्या मुलींच्यापैकी झीनत-उन्निसा जी अतिशय हुशार होती, एक कवयित्री होती, तिचं देखील कधीही लग्न झालं नाही. औरंगजेबाची दुसरी मुलगी झीनत-उन्निसा आपण आत्ताच आलेल्या छावा चित्रपटात पाहिलं, त्यात झीनत-उन्निसाचं देखील लग्न झालं नाही.
ती वयाच्या सत्याहत्तराव्या वर्षी मरण पावली. औरंगजेबाच्या बाकी दोन मुली जुबेदातउन्निसा आणि मेहरउन्निसा यांची देखील कधीही लग्न झाली नाहीत. सुरुवातीला सांगितल्याप्रमाणे या नियमाला एक अपवाद होता. तो अपवाद असा की बादशहाच्या घरातील मुलींची लग्न मग बादशहाच्याच घरातल्या मुलांशी लावली जात असत. जसं की जहांगीराच्या एका पत्नीपासून जन्मलेल्या सुलतान निसार बेगम नावाच्या मुलीचे लग्न जहांगीराच्या एका मुलाबरोबर अर्थात दुसऱ्या स्त्रीपासून झालेल्या परवेज मिर्झा यांच्याबरोबर लावण्यात आले. म्हणजे यांच्यामध्ये असं होतं की आपल्याच घरातलं पद आपल्याच घरात राहते. याचं आणखी एक दुसरे उदाहरण म्हणजे जहांगीरच्या एका नातीचं लग्न म्हणजेच आत्ता म्हणलेल्या परवेज मिर्झाच्या मुलीचं लग्न पुढे जहांगीराच्याच एका नातवाबरोबर म्हणजे शहाजहानचा मुलगा दारा शिकोह यांच्याबरोबर लावण्यात आला. मुलींची लग्न न करणाऱ्या मुघल बादशहांच्या स्वतःच्या जनानखान्यात मात्र तीन तीनशे, चार चारशे किंवा त्याहून जास्त बायका नेहमी असत. मुघल बादशहांना इतक्या बायका असणं इतकी गरजेची गोष्ट वाटायची त्याची कारण काय आहे हे आपल्याला माहीत नाही. पण आपल्या मुलींच्या बाबतीत किंवा आपल्या घराण्यातल्या स्त्रियांच्या बाबतीत मात्र त्यांना कोणत्याही प्रकारचे स्वातंत्र्य मुघलांच्या काळात देण्यात येत नव्हतं. त्यामुळे बादशहाच्या घरी एखाद्या मुलीने जन्म घेणं हा गुन्हाच ठरावा अशी परिस्थिती त्या काळी होती. थोडक्यात काय, आपल्या मुलींचे लग्न न करण्याचा अकबराचा निर्णय त्याच्यासाठी योग्य ठरला. त्याने पुढे जवळजवळ पन्नास वर्ष राज्य केलं. प्रत्येक बादशहाच्या मृत्यूनंतर वारसायुद्धात सगळ्यांनीच एकमेकांचे खून पाडले. पण त्या मुलींची लग्न झाली असती तर कदाचित अजून चार खून जास्त पडले असते, एवढं मात्र नक्की घडलं असतं.